त्यानंतर पुढची बातमी आहे अतिशय महत्त्वाची, कारण मुख्य निवडणूक आयुक्त gyanesh kumar यांच्या विरोधात महाभियोग चालवण्याची तयारी विरोधकांनी केल्याचं समजतं आहे. राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपानंतर निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींना सात दिवसात प्रतिज्ञापत्र सादर करण्याची मागणी केली. तसंच प्रतिज्ञापत्र सादर न केल्यास देशाची माफी मागावी असंही निवडणूक आयोगानं म्हटलं. त्यामुळे आता इंडिया आघाडीचे प्रमुख नेते मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात आक्रमक झाल्याचं चित्र आहे. दरम्यान महाभियोग चालवण्यापूर्वी निवडणूक आयोगानं जे challenge दिलेलं आहे ते स्वीकारा असं आव्हान Prakash आंबेडकरांनी विरोधकांना दिलंय. पाहूया.
त्यांनी तो challenge स्वीकारला पाहिजे. ज्यांना दिलाय इलेक्शन कमिशननी त्यांना, आणि डबल मतदान यादीमध्ये जे आहे ते सगळं काढावं एका मतदारसंघातलं आणि ते इलेक्शन कमिशनच्या तोंडावरती फेकावं. नुसतं हंगामा उपस्थित करून उपयोगात नाही. आणि सिद्धता इस्टॅब्लिश केली की मग महाभियोग जे आहे no confidence motion election कमिशनच्या विरोधात तो इंट्रोड्यूस करावा. नाही तर पुन्हा तुम्ही bjpच्या हातामध्ये खेळणार आहात की यांच्याकडे काहीच नाही म्हणून असताना यांनी हा नो कॉन्फिडन्स motion चा मार्ग काढलेला आहे.